मनसेची पक्ष मान्यता रद्द होणार का, हा आपला आजचा विषय. म्हणजे मनसेने सर्वसाधारणपणे 128 जागांवरती आपले उमेदवार उभे केले होते. त्यातल्या एकाही जागेवरती मनसेचा उमेदवार निवडून आलाच नाही. अनेक ठिकाणी मनसेचे उमेदवार तिसऱ्या स्थानी असलेले पाहायला मिळाले. 2019 साली कल्याण ग्रामीणमधून राजू पाटील यांनी विजयाचा गुलाल उधळला होता, मात्र यंदा त्यांना पराभवाचं तोंड पाहायला मिळालंय. मनसेला विधानसभा 2024च्या निवडणुकीत खातंही उघडता आलं नाहीये आणि ही बाब मनसेची पक्षमान्यता रद्द व्हायला पुरेशी होऊ शकते. या विषयावरती सविस्तर आकडेवारीच्या आधारे आपल्याला बोलायचं आहे. मात्र त्याआधी कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. मनसेची पक्षमान्यता निवडणूक आयोग रद्द ठरवणार का, या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. मनसे विधानसभेत एकाही जागेवरती विजयी झालेली नाही आणि ही बाब मनसेसाठी अत्यंत गंभीर आहे. म्हणजे अपक्ष निवडून येऊ शकतात पण मनसेचे उमेदवार नाही, हा संदेश या पक्षासाठी आणि राज ठाकरेंसाठी धोक्याची घंटा आहे. आता निवडणूक आयोग तुमच्या पक्षाची मान्यता का रद्द करू नये याबाबत Raj Thackeray यांना खुलासा करा असं विचारू शकते. आकडेवारीही मनसेच्या बाजूने नसल्यानं राज त्याला काय उत्तर देणार हेही पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. समजून घ्या मनसेवरती ही वेळ का आली, त्याआधी काय सांगतो निवडणूक आयोगाचा नियम हे सुद्धा समजून घ्या. पहा काय सांगतो निवडणूक आयोगाचा नियम. विधानसभेचे माजी सचिव अनंत कळसे एका कार्यक्रमात बोलताना असं म्हणाले होते की एखाद्या पक्षाची मान्यता कशी कायम राहते यासाठी निवडणूक आयोगाचे काही नियम आहेत. पहिला नियम, पक्षाचा एक आमदार निवडून आला किंवा एकूण मतदानाच्या 8% मतं पक्षाला मिळाली तर त्याची पक्षमान्यता कायम राहते. दुसरा नियम, पक्षाचे 2 आमदार निवडून आले किंवा एकूण मतदानाच्या 6% मतं पक्षाला मिळाली तर त्याची पक्षमान्यता कायम राहते. तिसरा नियम, पक्षाचे 3 आमदार निवडून आले किंवा एकूण मतदानाच्या 3% मतं पक्षाला मिळाली तरीही त्या पक्षाची पक्षमान्यता कायम राहते, असा तिसरा नियम सांगतो. आता मनसेची टक्केवारी एकंदरीत जर का आपण पाहिली तर ती 1.55% इतकी आहे. अशात कोणत्याही पर्यायात मनसे फिट बसत नसल्यामुळे मनसेची मान्यता रद्द होऊ शकते. मग मान्यता रद्द होणं म्हणजे काय तेही नेमकं पाहूया. पक्षाची मान्यता रद्द होते म्हणजे नेमकं काय होतं? मनसेची पक्ष मान्यता रद्द करावी की नाही याचा निर्णय निवडणूक आयोग घेणार. मान्यता समजा रद्द झाली तर मनसेची निशाणी रेल्वे इंजिन हे चिन्ह त्यांना मिळणार नाही. त्याऐवजी या पक्षाला फ्री किंवा मोफत असलेली एखादी निशाणी आपलं चिन्ह म्हणून घ्यावी लागेल. असं झाल्यास मनसेचं रेल्वे इंजिन हे यार्डात जाणार हे नक्की आहे. आता विधानसभेत मनसेची कामगिरी कशी आहे त्यावरही एक नजर टाकूया. पहा विधानसभेचा मनसेचं प्रगती पुस्तक. 25 उमेदवारांना 1 ते 2 हजार मतं मिळाली, 16 उमेदवारांना 2 ते 3 हजार मतं मिळाली, 5 उमेदवारांना 3 ते 4 हजार मतं मिळाली, 6 उमेदवारांना 4 ते 5 हजार मतं मिळाली, 18 उमेदवारांना 5 ते 10 हजार मतं मिळाली, 15 उमेदवारांना 10 ते 20 हजार मतं मिळाली, 13 उमेदवारांना 20 ते 50 हजार मतं मिळाली आणि मनसेच्या एका उमेदवाराला फक्त 50,000पेक्षा जास्त मतं पडली आहेत. मनसेच्या 128 उमेदवारांना एकंदरीत 10,02,557 इतकी मतं पडली आहेत. राज्याचं एकंदरीत मतदान 65% जवळपास झालंय. मग त्याच्या 8% मतदान म्हणजे 48 लाख मतं मिळवण्यासाठी मनसे त्यांच्यासाठी अपरिहार्य होतं. मग आता निवडणूक आयोग मनसेची एकंदरीत मतं पाहून तसा निर्णय घेण्याची शक्यता आहे. अशात मनसेला आता पक्ष म्हणून आणखी मेहनत घेणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सध्या राज्यात उबाठा आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांनाही उधाण आहे, पण ती शक्यता खूप कमी आहे. आता मनसेची पक्ष मान्यता रद्द होणार का? Raj Thackeray यांचा करिश्मा मतदारांमध्ये संपलाय असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.